केंद्र शासनाच्या हीट अँड रन कायद्याच्या विरोधात गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेद्वारा बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलन आणि साखळी उपोषण गेल्या 10 जानेवारीपासून सुरू असून केंद्र शासन जोपर्यंत हीट अँड रन हा काळा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
ये सरकार निकम्मी है,
ये सरकार बदलनी है,
ये सरकार निकम्मी है,
ये सरकार बदलनी है.
या गाजर सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दोगल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ड्रायव्हर एकता
जिंदाबाद.
आमचं 10 तारखेपासून आम्ही उपोषणावर बसलेलो आहोत आणि केंद्र सरकारने जो कायदा पारित केलेला आहे त्या कायद्याच्या विरोधात आम्ही इथं 10 तारखेपासून उपोषणावर बसून आहोत. पण केंद्र सरकारने किंवा त्यांचे कोणतेही प्रतिनिधी, जे आपण प्रतिनिधी इथून निवडून देतो, आमदार म्हणा किंवा खासदार म्हणा, त्यांचं काम काय असते की जनप्रतिनिधी म्हणजे आपण जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या शासनाकडे मांडणं. पण त्यांनी कोणतीही समस्या आमची तिकडे न मांडता, आम्हाला कोणतीही प्रकारची भेट न देता आम्ही ज्या 10 तारखेपासून उपोषणावर इथे बसून आहोत. जसेचे तसे आमचं उपोषण सुरू आहे, पण आतापर्यंत कुणीही आम्हाला भेट दिला नाही आणि आम्हाला हा काळा कायदा रद्द करा म्हणून आम्ही एक मागणी केलेली आहे. आणि सर्वप्रथम ड्रायव्हर सुरक्षा कायदा हा एक लागू करणे ही एक आमची एक मागणी आहे. पण केंद्र सरकारने आतापर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारे कोणतीच बातमी किंवा कोणतीच मीडियासमोर येऊन कोणत्याच प्रकारचा आम्हाला दिलासा दिलेला नाही.
केव्हापर्यंत आपण आंदोलन सुरू ठेवणार आहात?
हा आंदोलन आमचा बेमुद्दत आहे. स्ट्रिंग आम्ही 1 तारखेपासून स्ट्रिंग सोडलेला आहे आणि बेमुद्दत उपोषण, बेमुदत आमच्या स्ट्रिंग सोड आंदोलन हा सुरू राहील. जेव्हापर्यंत आमच्या मागण्याला यश नाही मिळणार किंवा कोणत्याच प्रकारच्या केंद्र सरकारकडून आम्हाला एक क्ल्यू नाही मिळणार, तेव्हापर्यंत आमच्या उपोषण आंदोलन सुरू राहणार आहे.